मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडे कला ही अद्वैतला मेसेज करून बोलवून घेत असते, इमर्जन्सी आहे असं म्हणूनच. तर इकडे अद्वैत मात्र धावत पळत खरेच्या घरी येतो आणि तिथे सर्वच जण असतात. तर दिनकर म्हणत असतो, काय झालं जावई बापू? तर लगेच खरे जोरजोरात हसू लागते, म्हणजेच कला कला ही खूपच जोरजोरात हसू लागते. ते बघून अद्वैतला खूपच राग येतो कलाचा, कारण अद्वैत अद्वैत खूपच घाबरलेला असतो आणि घाबरताच तो खरेच्या घरी निघून आलेला असतो. त्यामुळे तर इकडे अद्वैतला खूपच राग आले आलेला असतो. तर लगेच कला ही अद्वैतला समजवत असते की खरे चांदेकर प्लीज थांब असं म्हणतच, पण अद्वैत मात्र काहीही न ऐकता काही न बोलता तिथून निघून जातो. तर इकडे घरी आल्याच्यानंतर सरोज म्हणत असते, तू कुठे गेला होतास? तर अद्वैत म्हणत असतो, खरेचा मला खरेचा मला मिस कॉल खरेचा मला मेसेज आला होता, त्यामुळे मी खरेच्या घरी गेलो होतो. तर अद आणि ते तिने सर्व काही खोटं बोलली होती. तर लगेच सरोजची सरोजला तर सरोजच्या तर पायाखालची जमीनच सरकते. सरोज म्हणू लागते, तिने ती नेहमी खरेचा आव आणून सर्व काही मॅनेज करत असते, मग आता ती खोटं का बोलली तुझ्याशी? खोटेपणाचा आधार घेऊन तिने का बोलवलंय तुला, असं सरोज ही अद्वैतला विचारत असते. आणि सरोज चिडूनच म्हणू लागते, माझा मुलगा माझ्यापासून लांब चाललाय आणि कुणाची तरी बाजू घेऊन तो माझ्याशी मला खोट्यात पाडतोय आणि हे आत्तापर्यंत असू आत्तापर्यंत हे असं कधीच झालं नाही असं म्हणतच सरोज ही तिच्या रूममध्ये निघून जाते. आणि सरोजला मात्र खूपच राग आलेला असतो. तर अद्वैतलाही कलाचा खूपच राग आलेला असतो. तर अद्वैत आणि कलामधला हे मतभेद कसा दूर होईल हे बघण्यासाठी तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा.